तुम्ही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करताय का आणि तुमचा जॉब खूप स्ट्रेसफुल आहे का? असं असेल आणि तुम्हाला तुमच्या stress वर काम करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एखाद्या स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये तो stress कसा दूर करायचा, stress वर कंट्रोल कसा आणायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. कॉर्पोरेट वर्ल्डमधला जॉब म्हटलं की stress अगदी गृहीतच धरलेलं असतं आणि खरंच stress असतो सुद्धा. बऱ्याच वर्षांपूर्वी मी सुद्धा कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम केलेलं आहे आणि तिथे कसा stress असतो, कोणत्या गोष्टींमुळे stress होतो याचा मला एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला सुद्धा असा stress असेल आणि त्याच्यावर कंट्रोल तुम्हाला घ्यायचा असेल, त्या stress मधून तुम्हाला बाहेर यायचं असेल तर आज मी तुम्हाला एक खूपच सोपं अमेझिंग टेक्निक सांगणार आहे. मे बी त्या टेक्निकबद्दल तुम्हाला माहिती असेल किंवा तुमच्यापैकी काही जणांना माहिती नसेल. ते एक सिम्पल अमेझिंग पॉवरफुल टेक्निक वापरून तुम्ही तुमच्या जॉबमधल्या stress मधून नक्कीच बाहेर येऊ शकता. आणि हे कसं अचीव करायचं हे आता आपण याच्यापुढे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता तुमच्या ऑफिसमध्ये, जॉबमध्ये तुम्ही जेव्हा दिवसभर काम करता तेव्हा बऱ्याच वेळेला अशा सिच्युएशन्स येत असतील की जिथे तुम्हाला stress फील होत असेल. प्रेझेंटेशन करायचं असेल, बॉसबरोबर मीटिंग असेल किंवा कलिग्सकडून काही काम करून घ्यायचं असेल, तुमचे काही स्पेशल प्रोजेक्ट्स असतील, त्याची डेडलाईन असेल, असे वेगळे वेगळे टास्क तुमच्याकडे असतील, वेगळ्या वेगळ्या गोष्टींना तुम्ही दिवसभर फेस करत असाल आणि याच्यामधून तुम्हाला stress फील होत असेल आणि या stress मुळे तुमचं लाईफ डिस्टर्ब झालं असेल, या stress चा परिणाम तुमच्या health वर झाला असेल, फॅमिली लाईफवर झाला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल हा stress कमी झाला तर किती बरं, या stress मधून बाहेर पडता आलं तर किती बरं, इजंट it? या stress मधून जर तुम्ही बाहेर आला तर तुमच्या health मध्ये इम्प्रूव्हमेंट होईल, तुमचं फॅमिली लाईफ याच्यामुळे चांगलं होईल, एक हॅपी लाईफ तुम्ही जगू शकाल, एक happy family तुम्ही क्रिएट करू शकाल आणि या stress-free लाईफचा इफेक्ट तुमच्या जॉबवर सुद्धा होणार आहे, तुमच्या करिअरवर सुद्धा होणार आहे. जर तुम्ही stress-free असाल तर तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढेल, तुमचं काम तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकाल आणि तुम्हाला करिअर ग्रोथसुद्धा याच्यामुळे मिळायला लागेल. तर याच्यासाठी काय करायला हवं? ह्याच्यासाठी एक टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे.
ते जे टेक्निक आहे ते एक एशियन हवाईन टेक्निक आहे आणि हे एक क्लिअरिंग टेक्निक आहे आणि या टेक्निकचं नाव आहे hooponopono. या अमेझिंग hooponopono टेक्निकबद्दल तुमच्यापैकी काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल. जर तुम्हाला याच्याबद्दल माहिती नसेल तर या चॅनलवर, Smita Nirale या यूट्यूब चॅनलवर होपोनोपोनोची प्लेलिस्ट आहे, ती नक्की तुम्ही चेक करा आणि या अमेझिंग टेक्निकबद्दल माहिती करून घ्या. तरीसुद्धा आज मी तुम्हाला याच्याबद्दल नक्की सांगणार आहे. hooponopono हे एक क्लिअरिंग टेक्निक आहे आणि या क्लिअरिंग टेक्निकमुळे आपल्या माइंडमधली निगेटिव्हिटी म्हणजेच आपला stress क्लिअर होत असतो. stress हे एक निगेटिव्ह इमोशन आहे आणि या निगेटिव्ह इमोशनचा परिणाम आपल्या लाईफवर निगेटिव्हच होत असतो आणि म्हणूनच या stress मुळे आपली health खराब होत असते, वेगळे वेगळे health प्रॉब्लेम्स होत असतात, आपला मूड खराब होतो आणि त्यामुळे रिलेशन्स खराब होतात, प्रॉडक्टिव्हिटी म्हणावी तशी राहत नाही, अंडर stress तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही आणि याचा परिणाम करिअरवर होतो, मनीवर होत असतो, salary hike मिळत नाही, प्रोजेक्ट्स वेळेवर कंप्लीट होत नाहीत. या stress चा परिणाम हा असा वेगळ्या वेगळ्या एरियाजमध्ये होत असतो आणि हा stress आपण hooponopono प्रेयर करून क्लिअर करू शकत असतो. hooponopono ही एक क्लिअरिंग प्रेयर आहे की ज्यामुळे आपल्या माइंडमधला stress क्लिअर होत असतो, निघून जात असतो आणि आपण stress-free फील करत असतो. तर हा जो stress आहे, हा तुमच्या लाईफमधला जो stress आहे, तुमच्या जॉबमधला जो stress आहे, याच्यासाठी ही hooponopono प्रेयर कशी वापरायची? तर तुमच्या जॉबमध्ये डे टू डे तुमच्या जॉबमध्ये एखादी अशी सिच्युएशन येत असेल की ज्यामुळे तुम्हाला stress फील होत असेल, तर अशा सिच्युएशनमध्ये फक्त तुम्हाला ही hooponopono प्रेयर चॅन्ट करायची आहे. आणि ही hooponopono प्रेयर चॅन्ट करायची आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे, तर या hooponopono प्रेयरमध्ये फक्त 4 सिम्पल स्टेटमेंट्स आहेत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे जे 4 स्टेटमेंट्स आहेत हे रिपीटेडली तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये चॅन्ट करायचे आहेत. समोर काही सिच्युएशन असेल, मीटिंग चाललेली असेल, काही कॉन्फ्लिक्ट असेल, काही आर्ग्युमेंट होत असेल, काही असेल, पण त्या सिच्युएशनमुळे जर तुम्हाला stress फील होत असेल तर तुम्ही माइंडमध्ये ही hooponopono प्रेयर चॅन्ट करायला सुरुवात करा. थोडा वेळ ही चॅन्ट करा आणि तुम्ही बघाल त्या सिच्युएशनमध्ये कसा फरक पडतो किंवा तुमच्या स्टेट ऑफ माइंडमध्ये कसा फरक पडतो, तुमचा stress कसा कमी व्हायला लागतो. हे नक्की एक्सपिरियन्स करून बघा आणि तुमचा काय एक्सपिरियन्स आहे हा कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा.
तुमच्या जॉबमध्ये वेगळ्या वेगळ्या सिच्युएशन्समध्ये कसं hooponopono prayer वापरायचं, कसा तुमचा stress दूर करायचं, याच्याबद्दल तुम्हाला आणखी व्हिडिओज हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की मला विचारा तुम्ही आणि हे असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणखी घेऊन येईन. कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये मी सुद्धा काम केलेलं आहे आणि काय चॅलेंजेस असतात याचा मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे. पण त्यावेळेला मला hooponopono prayer माहिती नव्हती आणि त्या स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये मी बरीच वर्ष राहिलेली आहे. तुमचं असं होऊ नये, तुम्ही ही hooponopono prayer नक्की वापरून बघा. ह्याच्यामध्ये लूज करण्यासारखं काहीच नाही आहे, झाला तर फायदाच होणार आहे. सो ट्राय it आणि तुमचा एक्सपिरियन्स कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणखी कोणत्या टॉपिक्सवर तुम्हाला व्हिडिओज हवे आहेत हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की शेअर करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होता. तुमचा stress, जॉबमधला stress कसा दूर करायचा याच्याबद्दलचा हा व्हिडिओ होता. ही प्रेयर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये नक्की वापरून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये, तुमच्या कलिग्समध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये सुद्धा शेअर करा. त्यांनासुद्धा त्यांचा जॉब रिलेटेड stress कमी करण्यासाठी हेल्प होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.